दीदी वाह दीदी.
有人，
आवा! मायरा का हरमानी नाही झाला, मायरा अरे मायरा झाला.
有人，
जिंकले, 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 जिंकले. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपल्या Ganpati बाप्पाचा शेवटचा दिवस आणि शेवटची रात्र आणि त्याबद्दल त्या निमित्ताने आता आम्ही अ, लहान मुलांसाठी खेळ खेळे ठेवलेला आहे आणि सर्व लहान मुले एकत्र जमलेले आहे.
Game की शुरुआत सभी
तर खेळ चालू करायचा. आता आपण थोड्या वेळातच खेळ चालू करू आणि पब्लिक बघू शकता भरपूर जमलेले आहे बघण्यासाठी. काय यो कप आहे, बलून आहे. इथं तीन कप, तीन तीन कप ठेवलं ते आणि तिघा जण.
तसं नाही समजणार.
हा काय करायचा, तोंडाशी असं हे करायचा बघा, सांगते तुम्हाला. असा तोंडा घ्यायचा, असा फुगवायचा, असा असा असा
हा समजला.
असा हात धरायचा नाही, बलूनला धरू शकतो असा.
आणि जो घटी पडला तर
किती मुलांचा Game आहे?
खाली पडला का नाही मग दुसरा घ्यायचा.
हॅलो, Game किती मुलांचा आहे?
डबल ठेवला
हा तर परत तो खाली पडला ना, मेन गोष्ट खाली पडला ना तर तिथे ठेवायचा ना, परत तिशी घेऊन यावाचा.
हो ठीक आहे, तीन तीन
हा समजला ना?
दोन तीन. सुप्रीत पाटीलने पहिला आणलेला, दुसरा अरे सुप्रीत असती असती Game. हॅलो,
आणि सुप्रे हाय कोण जिंक- कोण आला, कोणाला सुप्रीत ना?
सुप्रीत भोईरने तीन ग्लास.
थ्री थ्री
हा धडाम बाय धडाम बाय सुप्रीत आला ना.
रिवर्स करा, रिवर्स.
आणि पहिला यो झालेला आहे, पहिल्या राऊंड मध्ये Supreet आलेला आहे.
Supreet Bhoir first number.
इकडे साईडला बस.
एक दोन तीन.
आवा!
有人。
धाव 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 धाव. कोण कोण जिंकला?
नितांश पाटील, नितांश पाटील पहिला आलेला आहे.
कोण जिंकलेला आहे? राम द्या राम. कोण जिंकला? कोण? सा- नितांश.
नितांश पाटील.
काय नाव? नितांश. आणि
नितांश पाटील विजयी झालेला आहे.
नितांश पाटील.
दुसऱ्या राऊंड मध्ये नितांश पाटील जिंकलेला आहे. सुप्रीतचा, सुप्रीत तरी बस. आणि आता तिसरा राऊंड चालू आहे. ए नाव सांग, नाव सांग पहिला तुझा, नाव सांग, नाव काय तुझा?
देवांश निखिल म्हात्रे.
हा, तुझा?
सानवी संजय म्हात्रे.
तुझा?
कृष्मी विवेक कडू.
हा हा बोला. घे घे, ट्राय कर ट्राय कर ट्राय कर.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ए त्याचा त्याने उचला. घे पळा, उचला पळा उचला पळा, तिकडे इकडे ये. हा परत उचल नाही घे, काही करू नका. हा जिंकले कोण जिंकले? ए बरोबर घेतलाय का काय? हा आणि तिसरा तिसरे मध्ये सानवी जिंकलेली आहे.
सानवी संजय म्हात्रे.
पब्लिक फुल उत्सुकता आहे. आणि आता आपला चौथा राऊंड चालू आहे. चौथा राऊंड मध्ये नाव सांग आपला.
खेळाची सुरुवात.
अन्वी सुधीर भोईर.
हा आपला
वेदिका नरेश भोईर.
आपला हा चला आता खेळ चालू करूया.
श्रुती दीपक वास्कर.
एक, दोन, तीन.
ए मारा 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 कर मारा कर नितेश, मारायला कर नितेश.
अभी तीनों तीनों फॉर्म में तीनों.
आणि अन्वे भोईर मारलेले पाहिजे. आणि अन्वे भोईर थोडक्यात तीन नंबर गेलेला आहे श्रुती मॅडमचा.
आणि त्या पुढच्या वाटचाल चालीसाठी सुप्रीम भोईरच्या जवळ झाले.
आणि चौथ्या राऊंड मध्ये अन्वी भोईरनी विजेती विजयी झालेले आहे. वा.
दोन, तीन, चार. मला वाटते फुगे थोडे हार्ड आहे, फुटवायला प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे फुगे इकडे लाईट पडतात.
आणि भाऊस बहिणीस राऊंड मध्ये आहेत. तर बघूया भाऊ जिंकते का बहिणीस.
आणि विजेता झालेले आहे.
चला आणि फायनली आपली जिंकलेले भांजे. काय नाव? या हा घ्या, धावा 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 धाव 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 धावा ये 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 हा धाव या धावा या ये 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 ये. आणि मायरा जिंकलेले आहे. मायरा विजेता. हा झाला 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 झाला. अरे झाला, अरे झाला. अरे तुझ्या आईला या होय.
पहिला भोई जिंकलेले आहे.
मायरा बॉय जिंकलेले आहे. मायरा का हरमानी नाही झाला, मायरा अरे मायरा झाला. ए जिंकले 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 या. आई. आणि मायरा बॉय जिंकलेले आहे. टाळ्या. फुल पब्लिक आहे. माणसा मॅडम पण आलेले आमचे. फायनल आहेत पाच जण आणि आता पाच जणांशी तिघा होते, नंतर दोघा जण. यांशी जिंकल तो फायनलला आणि यांशी जिंकल तो फायनलला आणि त्यांशी फायनल होईल.
सेमी फायनलच्या राऊंड राऊंडला जिंकलेली
तो जिंकल त्याला बक्षीस. चला, नाव काय तुझा? तुझा?
दोन
हा थांबा हो थांबा. हा घ्या.
एक दोन तीन स्टार्ट. सुप्रीत भोईर
या ए साईड लावा, साईड लावा. आणि समर्थ थोडाफार अशा काम सुप्रीत चला क्या आयो. हा आणि सुप्रीत भोईर जिंकलेला. दिखाव पे मत जाओ.
भोईर आले आहे.
आणि सुप्रीत भोईर हा कसा वाटतंय?
पप्पाचे पैसे वाचवतो मला वाटतोय सुप्रीत भोईर.
चांगला. पब्लिक फुल उत्सुक आहेत का कोण जिंकतोय बघूया. आणि अन्वी भोईर आणि आरवी भोईर, आरवी घरात. चला बोला किकला.
एक आणि वीस आणि वीस आणि
आणि आन्वी जिंकलेले आहे.
सेमी फायनलच्या राऊंडला
बॉलाला हात नाही लावला ना कोणी. आणि अन्वी भोईर फायनलला गेलेले आहे.
अन्वी भोईर
अन्वी भोईर जिंकतोय का सुप्रीत भोईर? घ्या भाऊ.
तीन
ए वाटा.
झाला संपला. आणि कसं झालं आहे
अरे अरे सुप्रीत भोईर आणि जिंकलेला आहे सुप्रीत भोईर. टाळ्या. तर बघूया मोग जिंकतोय का दक्ष.
संपलेला आहे. झाला Game जिंकलेला आहे. संपलं.
आणि मोग जिंकलेला आहे. आणि आता सुप्रीत भोईर आणि मोक्ष कौस्तुभ वास्कर. हे चल. आणि आणि बघूया.
सुप्रीत भोईर आणि दोन्ही दोन्ही पण
आणि
सुप्रीत होईल आउट.
सुप्रीत भोईर बाद झालेला आहे.
नाही नाही, हे मापात पाप झालेलं आहे.
हा, राहू द्या राहू द्या.
मला वाटते मापात पाप. सुप्रीतचा चेहरा बघा, प्रसन्न झालेला आहे.
आणि मग काय काय
नाही नाही,
हा, आणि आता महिलांसाठी गेम आहे ही. तर गेम अशी आहे,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हा गेम फक्त एन्जॉय साठी आहे, सिरियसली घेऊ नका. नका नाही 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 वर्षी या गेमेला गेम साठी वयाचा यो नाही, लिमिट नाही, कोणी पण येऊ डोकरी म्हणून. फक्त धावताना डोकं मोडलं तर माझ्यावर नाही.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
कसे सांगा?
Game हा तिथून पशाने पाणी आणून हा ग्लासात मधला बॉल आहे ना, तो बाहेर पडला पाहिजे.
हा
तो जो पहिला काढील बाहेर तो विजयी.
हा, हे बघ, पशा नानाचा यान टाकाचा, यो ग्लास भरून भरून यो बॉल बाहेर पडायला पाहिजे. तो बॉल कसा का नाही बरं, फक्त हाताशी नाही. हा, पाणी कसा म्हणून टाका, वरशी टाका, असा टाका. हा, फक्त बॉल बाहेर पडला पाहिजे. हे बोला चला.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
या! ए वाटा, ए ज्याच्या त्याने टाका.
तुमचा तुम्हाला ग्लास लक्षात ठेवा.
केलेले आहे.
आणि आयुष आई ए गालाची सरदा आयुष आयुष या!
有人，
आणि पहिली विजेता नेहा भोईर. पहिले हा पहिली विजेता नेहा भोईर.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
ए किकला किकला ना आवाज ज्याचे त्याने.
मोठा कसला मैदान होईल लागेल सर्व.
पाणी ग्लासात टाकायचं आहे, बाहेर नाही.
हा,
मला वाटते.
कमान कमान. थोडक्यात थोडक्यात दे. ओ बाहेर जा, बाहेर पडा पाहिजे बाहेर.
有人。
<laughs> अरे जिंकलेले आहे दिशा भोईर. ना बाहेर.
आणि दुसरी विजेता आहे निशा हा भरत. हा हा थोडक्याटी आमची विशाखा ठाकूर थोडक्याटी गेलेले आहे.
एकासाठी बक्षीस घेतलं.
या चला या चला, दोन तीन चार.
मला वाटते टपामध्ये पाणी कमी आहे. टपात पाणी कमी आहे.
कमान कमान बोला.
टपात पाणी कमी असल्यामुळे
बेबीने डायरेक्ट गावा ग्लासच भरला.
अभी मजा आएगा ना भिड़ो. उद्या नट येणार नाही. सावकाश पडण्याची भीती आहे. सावकाश सावकाश.
आणि बेबी शेठ जिंकलेले आहे. आणि लय चांगला गेलास. कसा वाटला? कसा वाट? लय चांगला गेला. मग फाय नंतर हा एक राऊंड अजून दोन नको ते. चला या चला चौघे जणी. येणार तो घेणार, येणार तो घेणार. हा खेळ फक्त मनोरंजनसाठी आहे, लाजू नका.
ओके ओके ओके.
येणार तो घेणार.
दुसऱ्या राऊंडला येणार नंतर.
दुसऱ्या राऊंडला ना आता एकाच ग्रुपला लक्षात येते.
डोकऱ्यांसाठी पण आहे. ए कलर लक्षात ठेवा. चला रेडी.
एक दोन तीन स्टार्ट.
हॅलो हॅलो हॅलो,
ए घाई नाही घाई नाही.
कमतरता आहे, पाणी कमी नका. हॅलो हॅलो, जेवढ्या स्लो जाणार
दीदी वाह दीदी.
नहीं नहीं.
दीदी.
तेवढ्या
आणि प्रांजल भोईर याने फायनली दुसऱ्या राऊंडला जिंकलेले आहे.
ते
त्याचा स्पीड काय बघ, पाणी पण नाही ग्लास मध्ये ना ग्लास बाहेर. हा म्हणजे थापरीशी आरवी पारी वाटते कोणाला तरी.
有人，
हा चला या चला चौकी जणी या. रेडी. ओ अंपायर
दोन तीन स्टार्ट.
बोला गाणी बोला.
एक मिनिट, मध्ये गाणी बोलता येत नसतो. Game चालू असताना गाणी ते बोलू शकत नाही.
सर्व ग्लास फुटला नाही पाहिजे.
ग्लास फुटला नाही पाहिजे
ग्लास फुटला पाहिजे.
बा बॉल फुटला तर पैसे.
ग्लास फुटला नाही पाहिजे.
आणि बिना बिना पाण्याचा ग्लास फुटला ग्लास पण बाहेर पडायला पाहिजे.
तो पाणी सर्व बाहेर पडतो तुमचा.
ग्लास ग्लास ओ नाही, ग्लास फुटला तरी चालत, फक्त बॉल फुटता कामा
पाणी सर्व बाहेर पडतो.
有人。
नाही.
ग्लास भरला पाहिजे. अरे जोरात टाकून
नुसता जोरात टाकून फायदा नाही.
आणि स्लो आला लगेच गोल करतोय
बॉल वर यायला पाहिजे.
ए,
जोरात टाकले जातात पाणी.
गोलाचा.
चला चला चला, घेणार तो घेणार. आला जवळ, आला जवळ आले. अरे अरे आमचे आशाबाईने बॉलाला तोडलेला आहे आणि आणि राऊंड मध्ये जिंकलेले आहे.
有人。
चला चला या, चला या, चला.